मी भास्कर एकनाथ पाटील, शेत बाधित शेतकरी हत्तीज, गट नंबर दोनशे बत्तीस आणि दोनशे तीस यापैकी माझं गट नंबर तीस आणि बत्तीसमधून सास बासष्ट गुंठ जात आहे आणि गट नंबर दोनशे अठ्ठावीसमधून त्यातून सहासष्ट गुंठ जात आहे. माझे एकंदरीत क्षेत्र तीन एकर आठ गुंठ जात आहे. या रोडची गरज नसताना, कोणाचीही मागणी नसताना हा रोड करायला घातलेला आहे. हा फक्त ठेकेदार जगवण्यासाठीचा रोड आहे. त्याच्यामुळे ह्या रोडची मागणी नाही, एकाचीही मागणी नाही. मागणीशिवाय पुरवठा करताच येत नसतो. Quotations are not invited. जर कोटेशन नाही, मागणी नाही, तर तुम्ही रस्ता करताच कशाला? कुणाची मागणी नाही तर तुम्हाला पुरवठा करायची गरजच काय? हा, अहो, तो असणारा श्लेष्म म्हणतात, तो डोक्यातून नाकात येतो, नाकातून होटावर येतो. बिनबोलाय मेहमानसारखा हा रोड करायला घातलाय, याची बिलकुल गरज नाही. असा अनावश्यक road, it should be cancelled, it needs not, it needed not. या रोडची बिलकुल गरज नाही, हा रद्द झाला पाहिजे. काळ्या ही आमची आई आहे, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, त्यापेक्षा काळ्या ही आमची महत्त्वाची माता आहे. आणि अशा मातेवर आमच्या पिढ्यानपिढ्या राबल्यात. आम्ही जीवापाड प्रेम करतो, अपत्यवत प्रेम करतो. जुनी शेतकऱ्यांची म्हण आहे, मडं ठेवून शेतकरी पेरणी करतो, तसं आम्ही आज सात पिढ्या राबलेली जमीन आहे. गावात एक नंबरचा भास्कर एकनाथ पाटील यांचा वीस एकराचा गट आहे, बहुअंकी गट. अशा गटातून शेती जाते. आम्ही जगायचं काय? आमच्या वडिलांनी पूर्वजांनी आम्हाला ठेवलं, आजोबा पंजोबांनी, आता आम्ही वंशजाला ठेवायचं काय? या रोडची गरज नाही, हा रद्द झाला पाहिजे. It needs not, it needed not. Bus.